नर्मदे हर. परिक्रमेचा आमचा 13वा दिवस चालू झाला आहे. शुभ सकाळ. चला माऊली.
तुमचा 13वा दिवस आहे ना?
हो, 13वा.
मावशी गोळी चांगलं बरं वाटलं असं.
कोणतं गाव आहे?
सावरे दिगर.
सावऱ्या दिगर.
ते नाही का तुम्हाला म्हणलं होतं?
दिगर बोल.
हालच आहे ना मग.
कुठून आलोय आपण?
तेव्हाच अन्नदानाची व्यवस्था होईल आपल्या. हे बघा.
आज सांगा सांगा.
हे बघा, आता आमच्यावर अशी परिस्थिती आली, सुलपाणी जंगल ओलांडताना इथं अक्षरशः म्हातारे कोतारे 80 वर्षाचे लोक चालत आहेत. त्यांच्या अन्नदानाची सुद्धा व्यवस्था नाही, चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था.
नाही व्यवस्था म्हणजे इथं लिटरली 20-20 किलोमीटरवरती आश्रम आहेत. आम्ही आता इथं
20-20 किलोमीटरच्या पुढे पडते ना.
हो, तिथे आम्ही म्हणजे महाराष्ट्राचाच भाग या, थोडा आदिवासी एरिया असल्यामुळे ते पण गरीब लोक आहेत, तरी त्यांनी आम्हाला, आम्ही आत्ता भाकरी वगैरे मागून, थोडी भाजी मागून जेवण करतोय, कारण कॅपॅसिटीच नाही ना, सगळे 6 वाजल्यापासून चालतायत.
गरीब व्यक्ती.
हो.
म्हाताऱ्या कोताऱ्यांना त्रास होऊ शकतो याने.
हो.
एखाद्याला चक्कर पण येऊ शकते, एखादा जाऊ पण शकते जागेवर.
हो.
त्याकरता महाराष्ट्र सरकारने काहीतरी
हे पाठीमागचं घाट सेक्शन होता आता हे.
ठोस भूमिका घ्यावी.
ठोस भूमिका घेतली पाहिजे.
आपण जे आलो ना, हे घाट सेक्शन होतं.
हे पहा.
हे बघा परिक्रमावासी.
या म्हातारा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे. नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर बाबा. आज आमचा 14वा दिवस आहे नर्मदा पायी परिक्रमेचा. शूलपाणीतून येत असल्यामुळे नेटवर्क नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं झालं नाही. काल आमचा मुक्काम धनाजे आश्रम येथे होता, धडगाव येथे. आता इथून पुढे आम्ही आता पुढचा प्रवास चालू केला आहे. एका काकाने मध्ये आम्हाला चहा प्यायला थांबवलं. नर्मदे हर काका.
हो, विदर्भ एरिया असल्यामुळे थोडंफार तिकडे थोडं रेंज प्रॉब्लेम पण आणि थोडं कसं गरीब लोक असतात ना, त्याच्यामुळे थोडं खाण्यापिण्याबाबतीत पण थोडे हे होतात, म्हणजे भात वगैरे खायला भेटतो. पण आता आम्ही महाराष्ट्रामध्ये आहोत. आता आम्ही गुजरातमध्ये एंटर करू. पुढे आम्हाला गुजरात लागणार आहे. तर इथून पुढे तुम्हाला थोडक्यात थोडी थोडी माहिती देत राहू. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी.
आज आमचा नर्मदे परिक्रमेचा कितवा दिवस आहे हो? 16वा. 16वा दिवस आहे, 16वा.
16व्या दिवशी काय, 16 वर्षाची मुलगी परिक्रमा आलेली.
नाही, 16 वर्षाची नाही. नर्मदे हर. हे पहा, आता शूलपाणीचा शेवटचा टप्पा आहे. अजून पण जंगल रोड आहे, चांगला रोड आहे. फक्त साईडने सर्व जंगल वगैरे आहे. छान वाटतंय, वातावरण खूप छान आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवून ठेवलेत पण टाकायचं होत नाही आहे. आता आम्ही महाराष्ट्र क्रॉस करू, उद्या गुजरातमध्ये एंटर करू. हा आमचे महाराज. सातपुडाच्या पहाडी आहेत ह्या सर्व. नर्मदे हर. पहा वातावरण पहा. कोणतं गाव आहे? गाव कोणचं आहे? सुरगस. सुरगस गाव आहे. पहा कसलं भारी वातावरण आहे. अजून आम्ही शूलपाणीमध्येच आहोत. सगळीकडे बांबूचे झाड आहेत. आणि कविता मॅडम, सोनू महाराज आणि जगदीश सर. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे. खूप आनंद वाटतो तुमच्यासोबत परिक्रमा करत असताना. आणि अशीच नर्मदा माईच्या ओंकारेश्वर पर्यंत तुम्ही आमच्या सोबतच राहा अशी मी प्रार्थना करतो नर्मदा माईची. बाकी काय बोलणार याच्यापेक्षा जास्त? खूप जीव लावला तुम्ही आम्हाला.
आणि तुम्ही?
खूप आधार दिला तुम्ही आम्हाला.
आम्हाला चालता येत नव्हतं, तुम्ही उचलून घेतलं आम्हाला.
काय सांगितलं? नर्मदे हर.
ओम नमः पार्वते पते, हर हर
महादेव. नर्मदे हर. आता आम्ही शूलपाणीतून चाललो आहोत. हे पहा वातावरण.
जात राहिले आपल्याला, आपलं कॅमेरा फिरू देत.
नाही, सगळे तुम्हीच दिसताय, मी नाही दिसत आहे.
त्याच्यात कायला बोलतोय आम्ही दिसतो.
ठीक आहे.
आम्ही बोललो का चालत नाही.
चलो.
ज्या असे याला राहते ना कुरूप तर बिलट मार.
हे पहा महाराज.
रामकृष्ण हरी.
कसा आनंदच वेगळा आहे की नाही महाराज?
हो मग, खूप आनंद वाटतो तुमच्या समवेत.
आमच्या समवेत नाही हो, ह्या वातावरणात, ह्या निसर्गातून चालताना ते विचारतीये.
हो मग, या निसर्गातून तुमच्या समवेत खूप आनंद वाटतोय आम्हाला. नर्मदा परिक्रमा करत असताना.
म्हणता म्हणता 15वा दिवस चालू झालाय.
आज इकडं
बापरे, चला.
बघा.
बघा किती खतरनाक रस्ता आहे.
पण यातून पण मज्जा येते चालताना.
खाली का?
खालीच पाहतोय. व्हिडिओपेक्षा पण खाली जास्त पाहावं लागते नाही तर. हा, नर्मदे हर. बाई कुठून?
नर्मदे हर.
इकडे बांबू जास्त आहे म्हणून सगळे बांबूचे झाड आहेत, कंपाऊंड पण बांबूचे. पण भारी जीवन आहे बरं का यांचं.
नर्मदे हर, नर्मदे हर,
सिगरेट तिकडे बघ.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
कसलं कसलं पीक आहे?
काय आहे? काय दूर
आ.
दूर काढा ना, मोठा दूर काढा.
याची भाजी बनवता का? भाजी, सब्जी, सब्जी बनवते ना?
काय म्हणते याला? चला चला चला.
आंबाडी.
सर्दी झाली असं.
आणि ती व्हिडिओ बनवणार मी आता.
नर्मदे हर.
घेतलं ना ते घर पण भारी वाटतंय ना, प्युअर गावाचं वातावरण. नर्मदे हर.
नर्मदे हर. राम राम.
नर्मदे हर.
भारी वातावरण वाटतंय यांना. पावसाळ्यात कसलं भारी वाटत असेल ना.
पहा गावाकडची किराणा दुकान, सलोन पहा. तुम्हाला मी सलोन दाखवते. <laughs> एकदम इकडे बांबूचे झाड जास्त असल्यामुळे ना इकडे शक्यतो सगळेच.